नमस्कार, Travel with Charuच्या सगळ्या दर्शकांना मी नमस्कार करतो. मी तुमचा प्रवासी मित्र चारुदत्त आपटे. आज आहे सहा जुलै आणि आत्ता सकाळचे सहा वाजलेत. काल रात्री इकडे पाऊस झाला बऱ्यापैकी, त्याच्यामुळे थंडी आता थोडी कमी झाली आहे. अं, पहाटे पहाटे साधारणतः चार पाच डिग्रीपर्यंत टेम्परेचर गेलं होतं, पण आता त्या मानाने प्लेझंट आहे, कारण वरती क्लाउड कवर खूप आलेला आहे. अं, डोंगरामध्ये थोडासा स्नोफॉल झाला असं पण कळालं. पण अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मागे जी नदी आहे, भागा नदी, पावसामुळे त्याचं पाणी थोडंसं वाढलेलं आहे. आता सव्वा सहा वाजता खाली ब्रेकफास्टला जाऊ. आता सहा वाजलेत आणि साडेसहा वाजता आमचा इथनं निघायचा प्लॅन आहे. आता इकडनं आपला मेन जे आपलं डेस्टिनेशन आहे Leh, तिकडे आपण पोहोचणार. जाताना आता आपल्याला चार हाय अल्टिट्यूड माउंटन पास लागतील. कुठले कुठले लागतील तर तुम्हाला आजूबाजूचा निसर्ग दाखवतो आणि त्याबरोबर सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा आता आपल्याला बारा-लाचा ला पास लागेल. तो पाच हजार तीस मीटर उंचीवरती आहे, अ, म्हणजे जवळजवळ सोळा हजार पाचशे फुटावरती आहे. मनालीपासनं हा एकशे एक्क्याण्णव किलोमीटर आणि Lehच्या अलीकडे दोनशे ब्याऐंशी किलोमीटर आहे. अठरा किलोमीटरची खडी चढाई आहे आणि अठरा किलोमीटरची खडी चढाई चढली. झिंगझिंग बार म्हणून एक गाव आहे, त्या झिंगझिंग बारपासनं अठरा किलोमीटरची खडी चढाई आहे. तो खडी चढाई चढल्यानंतर आपण बारा-लाचा ला पासला पोचतो आणि दोन किलोमीटर तिथनं खाली उतरलो की आपण भरतपूर सिटीकडे येतो. बारा-लाचा ला पास क्रॉस केल्यावरती त्याच्यानंतर आपल्याला लागतो तो नकीला पास. हा तिसरा highest motorable high mountain altitude pass आहे. अ, सरचू आणि बिस्की नाला म्हणून आहे, त्या बिस्की नाल्याच्या मध्ये, त्याला व्हिस्की नाला असं पण म्हणतात, पण खरं तर इथल्या लोकल लँग्वेजमध्ये त्याचं नाव अ, बिस्की नाला, म्हणजे B I S K Y असं बिस्की नाला हे त्याचं नाव आहे. हा नकीला पास जो आहे हा लडाख रिजन जम्मू काश्मीरचं जे आहे त्याला बिलॉंग करतो. जम्मू काश्मीरमध्ये येतो, मग तिथे त्यावेळेला आपण जम्मू काश्मीरमध्ये प्रवेश करणार. आणि हा जवळजवळ चार हजार सातशे एकोणचाळीस मीटर हाईटवरती आहे. त्याच्यानंतर हा मनालीपासनं दोनशे एकोणसाठ किलोमीटर आहे आणि Lehपासनं चारशे दोनशे चौदा, म्हणजे हा पास क्रॉस केला की नंतर Leh दोनशे चौदा किलोमीटर फक्त राहतं. आणि त्याच्यानंतर जे एकवीस हेअरपिन बेंड्स इथे आहेत, ज्याला फेमस घाटा लूप्स असं म्हणतात, तो जवळजवळ अकरा किलोमीटरचा स्ट्रेच आहे, तो आपल्याला घाटा लूपचा स्ट्रेच लागेल. नकीला क्रॉस केला की येतं लाचुंगला. <laughs> लाचुंगला हा चौथा highest motorable high altitude pass आहे आणि पाच हजार पासष्ट मीटरची याची हाईट आहे, सोळा हजार सहाशे सोळा फूट असं म्हणता येईल. इथे ऑक्सिजन लेवल सगळ्यात कमी म्हणजे फिफ्टी फाय पर्सेंटच्या आसपास इथे ऑक्सिजन लेवल असते. म्हणजे जमिनीवरती आपण हंड्रेड पर्सेंट जर का म्हणलं सी लेवलला पुणे मुंबई या ठिकाणी, तर इकडे oxygen level fifty five percent फक्त आहे. मनालीपासून डिस्टन्स जर का विचार केला आपण तर साधारणतः दोनशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर आहे आणि लेहपासनं एकशे पंच्याण्णव किलोमीटर. म्हणजे हा पास क्रॉस केला की आपण लेहकडे आपलं एकशे पंच्याण्णव किलोमीटर आपलं अंतर फक्त राहतं. या पासपर्यंत पोचायला आपल्याला जवळजवळ सात किलोमीटरचं अप हिल ड्राईव्ह करायला लागतं आणि त्याच्यानंतर <clears throat> एकवीस किलोमीटरचं आपण डिसेंड केलं आणि ऑफ रोड आहे सगळं. त्याच्यानंतर म्हणजे लाचुंगला गेलं की सगळं ऑफ रोडिंग चालू होतं. तर हे ऑफ रोडिंग केल्या त्याच्यानंतर आपण पांग पांग विलेज जे आहे त्या पांग विलेज, लडाख रिजनचं पांग विलेज जे आहे त्या पांग विलेजमध्ये आपण एंटर करतो. चौथा पास जो येतो तो आहे तांगलंगला पास. हा डेबरिंग आणि रुमसे याच्यामध्ये येतो आणि हा पण लडाख रिजन जे आहे जम्मू काश्मीरचं याच्यामध्ये हा पास येतो. हा जवळजवळ पाच हजार तीनशे अठ्ठावीस मीटर उंच आहे, म्हणजे आपण म्हणू शकतो की सतरा हजार चारशे ऐंशी फूट. हा मनालीपासनं तीनशे पासष्ट किलोमीटर आहे आणि तिथपासनं लेहचं अंतर एकशे आठ किलोमीटर फक्त राहतं. चौदा किलोमीटरचा अपहिल ड्राईव्ह आहे आणि हे चौदा किलोमीटरचा अपहिल ड्राईव्ह केल्यानंतर आपण या पासपर्यंत पोचतो. त्याच्यानंतर जवळजवळ बत्तीस किलोमीटर डाऊनहिल आपण गेलो की आपण रुमसे म्हणून जे गाव आहे त्या गावामध्ये आपण पोचतो. असे हे चार पासेस आपल्याला पास करायचे आहेत. त्याच्यानंतर लागणार सुप्रसिद्ध मोरे प्लेन्स. तंगलंगला पास क्रॉस केला की त्याच्यानंतर येतं मोरे प्लेन्स. मोरे प्लेन्सचं दुसरं नाव कियांग चू थांग, इथल्या लोकल लँग्वेजमध्ये त्याला कियांग चू थांग असंही म्हणतात. कियांग म्हणजे तिबेटियन वाईल्ड आस आणि त्याच्यामुळे त्याला कियांग असं नाव पडलं. जिथे पाणी कुठेही नाही असा जो परिसर त्याला कियांग असं म्हणतात. हा चाळीस किलोमीटरचा पॅच आहे. पांग टू लेह हा हा जो पॅच आहे या पॅचमध्ये हे चाळीस किलोमीटरचा हा पॅच आहे स्ट्रेट आणि हा चार हजार आठशे मीटरवरती आहे. आणि हा सुमखेल नदी जी आहे त्या सुमखेल नदीच्या किनाऱ्यावरनं हा सगळा जो मोरे प्लेन्सचा जो पॅच आहे तो जातो. तर चला आता थोड्या वेळात आमचा आता ब्रेकफास्ट झाला आहे, थोड्याच वेळात आता आपला प्रवास सुरू. तुम्ही पण या चित्तथरारक प्रवासाचा चार आपले हाय माउंटन पास आणि त्याच्यानंतर मोरे प्लेन्स याचा आनंद घ्या.
Ganpati Bappa, Gajanan Maharaj की जय. जय कराय वीर बजरंगे, बोलो हर हर महादेव.
ये गांव का नाम दारचा है. ये लाहौल वैली का लास्ट गांव है. इसके बाद कोई ऐसा रेजिडेंशियल एरिया नहीं है कि वहाँ पे आगे रहता हो. सब सीजनली है, सब ढाबे वाबे सब जो रेजिडेंशियल है सब सीजनली है. अक्टूबर के बाद सब वापस, अगर Leh वाले होंगे सरचू के उस पार तो वो लद्दाख चले जाएंगे, अगर सरचू में लाहौल के होंगे तो वो इस तरफ इस गांव में आ जाएंगे. लास्ट है. और यहाँ पे दो रिवर, एक भागा रिवर और एक शिंकुला पास एक शिंकुला रिवर आती है ये वाली. और अभी हम लोग मनाली से Leh के बीच में ये सबसे लंबा ब्रिज है, इसको दारचा ब्रिज बोलते हैं. तो ये सबसे लंबा ब्रिज है इस जर्नी का.
नहीं नहीं, यहाँ पे फैली हुई है नदी ना, यहाँ पे पता नहीं है, और वहां पे कटी है। ये अच्छा ब्रिज है। ये लेफ्ट में आपके सिंकुला रिवर आ रही है, सिंकुला पास से, और सिंकुला पास होते हुए झांस्कर वैली जाते हैं और वहां से पदुम, और पदुम से होते हुए कारगिल भी निकल सकते हो आप और लद्दाख भी निकल सकते हो।
वो वाला रूट क्यों नहीं लेते हम लोग? रास्ता खराब है।
वो अभी नया नया रास्ता है, अभी नहीं है इतना है, जा रहे हैं लोग, लेकिन एक्चुअली हाँ ये इस पे चार हाई पासेस पड़ते तो ये मेन मेन मेजर रास्ता है।
आपण बघितलं तर आपण इकडून डावीकडनं आलो आणि आता आपण एलिव्हेशन चढतोय. आपला असेंड सुरू झालेला आहे बारालाचा पाससाठी. वेदरसुद्धा खूप चिली आहे आणि प्लेझंटसुद्धा आहे. सकाळी पाच डिग्री होतं. सो आम्ही एक्सपेक्ट करतो वरती हाय अल्टिट्यूडवरती अजून कमी असेल. सो आम्ही आमच्या त्याच तयारीने आलो आहोत विंटर क्लोज घालून. इकडे तुम्ही एक स्ट्रीम बघू शकता, पूर्ण स्नो आहे.
ये शिंकुला पास चला जाता है और ये अभी हम लोग लद्दाख के लिए जा रहे हैं।
अब धीरे धीरे जो वेजिटेशन है वो चेंज होती जा रही है, मतलब ग्रीनरी कम होती जा रही है और अभी इसके बाद ड्राई डेजर्ट स्टार्ट हो जाएगा। मतलब कलरफुल पहाड़, माने तो बर्न पहाड़ जिसको बोलते हैं, एकदम से पथरीला, बिल्कुल डार्क डार्क, और उसके बाद फिर चॉकलेटी, इस तरह का आ जाएगा।
ओके.
फिर धीरे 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 ग्रीनरी लेस होती जा रही है। आज बस थोड़ा सा आगे जाके हम लोगों को एक Deepak Taal, दो ताल लगेगा। मैंने थोड़ा छोटा छोटा लेक है, बहुत Scenic है, वहाँ पे फोटोज के लिए रुकेंगे, फोटोग्राफ्स के लिए।
Yes.
Deepak Taal पहले आएगा पंद्रह मिनट के बाद, और उसके बाद फिर बारा-लाचा से पहले आ, Suraj Tal करके एक है, वो आएगा, जहाँ से ये भागा रिवर स्टार्ट है। तो उसके बाद फिर बारा-लाचा पास पे रुकेंगे थोड़ा फोटोग्राफ्स के लिए। उसका height four eight five zero meter high है अबव the sea level. वहाँ से तीन नदियाँ ओरिजिनेट होती हैं, आ, भागा, चंद्रा, चंद्रा भागा और युनम। चंद्रा अपोजिट डायरेक्शन में आती है स्पीति होते हुए, आ, और ये भागा जो है वो लाहौल होते हुए आती है, और दोनों एक सौ साठ किलोमीटर के बाद मिलती हैं। कल आपको बताया होगा वीडियो में, वो संगम है तांडी, तांडी पे दोनों नदी का संगम है, संगम है, दोनों एक सौ साठ किलोमीटर के ऊपर मिलती हैं।
Yes. Yes.
और उसके बाद फिर वो चंद्रा भागा इकट्ठी होती है, और वो जे, जब ये जे एंड के में एंटर करती है तो फिर ये चिनाब नदी जो इसका नाम है वो चेंज हो जाता है चिनाब, और फिर ये कंटिन्यू फ्लो करते हुए जम्मू कश्मीर होते हुए पाकिस्तान चली जाती है। और अपोजिट डायरेक्शन में जो हम लोग लद्दाख जा रहे हैं, नॉर्थ साइड में वो योनम नदी बहती है और ये झांस्कर एंटर करती है, और झांस्कर रिवर में मिलके फिर ये योनम खत्म हो जाती है, फिर झांस्कर रिवर कंटिन्यू करती है। और झांस्कर नदी जो है वो तिब्बत से एक नदी आती है कैलाश मानसरोवर से, इंडस। तो इंडस और ये झांस्कर का दोनों का संगम है। संगम पॉइंट है लद्दाख से कारगिल के बीच में एक जगह है संगम, जगह का नाम ही संगम है। तो दोनों नदियां वहां पे मिलती हैं और वहां पे फिर झांस्कर रिवर खत्म हो जाती है और फिर इंडस कंटिन्यू करती है, और इंडस कंटिन्यू करते हुए नीचे पाकिस्तान होते हुए निकल जाती है नीचे।
आणि हा आहे Deepak Taal. ह्याच्यामध्ये <laughs> रिफ्लेक्शन कसं आहे ते बघा. समोर स्नो कॅप माउंटन्स आहेत आणि इथे रिफ्लेक्शन कसं आहे बघा. थोडं झूम करतो, बघूया आपल्याला रिफ्लेक्शन कॅप्चर करता येते का. हे पाण्यामधले स्नो पिक्स आणि हे लगेचच समोर वरती स्नो पिक्स, खूपच सुंदर. हा Deepak Taal.
र ना र ना र नु रे ना रे र ना र ना नजरिया लागे नहीं कहीं ओ नजरिया लागे नहीं कहीं और। नजरिया नजरिया लागे नहीं कहीं और। लागे नहीं कहीं और नजरिया लागे नहीं कहीं और।
हा Suraj Tal आलाय. बाहेरचं टेम्परेचर चार डिग्री आहे, त्यामुळे आवाज थोडा कापतोय, दात कुडकुडतात. मायनस टेनचं जॅकेट <laughs> वाटलं एवढं थंडी नसेल म्हणून आतमध्येच ठेवलं आहे आणि एक छोटं जर्किन फक्त घातलं आहे, पण मायनस टेनचं घालायला पाहिजे होतं असं वाटायला आता. थोड्या वेळाने सुटकेस उघडून मायनस टेनचा पण घालतो. हा Suraj Tal हा जवळजवळ चार हजार पाचशे मीटरवरती आहे. फ्रेश स्नोफॉल झाल्यामुळे बर्फाचं रिफ्लेक्शन इथे पाण्यामध्ये सुद्धा आहे बघा. मस्त पॅचेस दिसत. माझा आता हात पण थोडा थोडा <laughs> कापतोय आणि वरती तिकडे तर काहीच दिसत नाही आहे.
आ मस्त तोंडातनं वाफा येत आहेत. दाखवतो माझा चेहरा, थांबा. वाफा मगाशी तोंडात येत होत्या, हात मात्र हलतोय गता गता. आणि ह्या मागे सूरजताल, अतिशय सुंदर आणि अतिशय सिनिक. आता या मा-, माझ्या मा-, समोरच्या बाजूला डोंगर आहेत, डोंगर पण दाखवतो. इथनं अजून किती वर जायचं आहे ते दाखवतो. कुडकुड कुडकुड होत आहे. अतिशय सुंदर आहे, अतिशय छान आहे. बारा लाचाला पास, अल्टिट्यूड चार हजार आठशे पन्नास मीटर. स्नोफॉल पण व्हायला लागलेला आहे इथे. रात्री तर स्नोफॉल झालाच, पण आत्ता पण स्नोफॉल होईल याची अपेक्षा नव्हती, पण इथे स्नोफॉल पण आता होतोय. बारीक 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 बदरी आहे या दगडाच्या ह्याच्यामध्ये, बॅकग्राऊंडमध्ये दिसेल बघा, बारीक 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 पडतोय. आणि टेम्परेचर आता जवळजवळ एक ते दोन डिग्रीच्या आसपास आहे. सूरजतालपासनं बरंच वरती आलो आपण. आणि क-, मस्तच सगळीकडे ढग आलेत आणि स्नोफॉल होतोय. This is Baralacha pass, चार हजार आठशे पन्नास मीटर Elevation. Oxygen okay वाटतोय, अजून काय त्रास होत नाही है. ऑक्सीजन का अभी कुछ तकलीफ नहीं हो रहा है.
हेलो, थोड़ा सा रुकेंगे, पाँच मिनट, ज़्यादा नहीं।
हेलो, ये देखो कितना पाँच मिनट रुकेंगे, ज़्यादा नहीं.
हाँ,
काय मनीषा, कसं वाटतंय स्नोफॉल? हे ओला होईल ते बाजूला, तिथे पाय नको ठेवू.
And here we are at Baralacha Pass.
उनको छोड़ो, हम लोग अपना enjoy करेंगे ना, उनके पीछे थोड़ी नहीं चलना है।
आणि इकडे स्नोफॉल होतोय and we are very lucky to have snowfall here. आम्ही एक्सपेक्ट नव्हता केलेला. अँड
अभी आया ना मजा माइनस टेम्परेचर का,
इतकं सुंदर वेदर आहे and we are really enjoying.
गर्मी में हीटर चलाया <laughs> आ जाओ।
पण इकडे जास्त एक्झर्शन नको, कारण आपण हाय अल्टिट्यूड वरती आहोत आणि एक्झर्शनमुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. सो आणि इकडे ऑलरेडी फोटोच्या पोजेससाठी सगळे तयार आहेत. And yes, we are finally at Baralacha Pass and in the snowfall.
बाराला फक्त तुम्ही कमी केलं, त्यामुळे आम्ही तर अजून समजा आम्हाला अजून पंधरा पंधरा घेतले ना तर ते अजून पण आणि आम्ही बघितलं ना मनालीला पण.
कितने टाइम तक निकलता रहेगा ऐसा आवाज?
ये वाला.
ओके, नमस्कार. मी मा माझं नाव अमोल सोमासे. आम्ही चिखलीत राहतो, पिंपरी चिंचवडमध्ये.
आणि मला पण तो आनंद झाला. माझा आता चष्मा आहे, पण माझ्या अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आहे, अशी मिलिटरीची आपली माणसं भेटली की.
कोणी पण जरी कधी आले प्लीज.